Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
महाराणा प्रताप चौकातील रस्ता चांगल्या स्थितीत असतानाही त्याच ठिकाणी नवा रस्ता मंजूर. रहिवाशांचा संताप उफाळला. निधीचा अपव्यय थांबवा, नगरपालिकेच्या निर्णयावर गंभीर प्रश्नचिन्ह. गरज नसताना कोट्यावधींचा खर्च, सुस्थितीत रस्त्यावर पुन्हा डांबरीकरणाची तयारी. शेकडो नागरिकांचे स्वाक्षरीसह निवेदन सादर. निर्णय मागे घ्या, नाहीतर आंदोलन, रहिवाशांचा इशारा. नवापूर शहरात विकास कामांवरून नवा वाद पेटलाय. महाराणा प्रताप चौक परिसरातील रस्ता चांगल्या स्थितीत असूनही त्याच ठिकाणी नवीन रस्ता मंजूर करण्यात आल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शहरात खरं तर इतर अनेक रस्ते अत्यंत दयनीय अवस्थेत असताना सुस्थितीत असलेल्या रस्त्यावर खर्च करणे म्हणजे जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे, असा ठाम आरोप नागरिक करत आहेत. 21 ऑगस्ट रोजी नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांना नागरिकांच्या वतीने एक निवेदन सादर करण्यात आले. यात स्पष्ट नमूद करण्यात आले की महाराणा प्रताप चौकातील रस्ता उत्तम अवस्थेत आहे आणि येथे पुन्हा डांबरीकरण करणे आवश्यक नाही. नागरिकांचे म्हणणे आहे की शहरात असे अनेक भाग आहेत जिथे रस्त्यांची अवस्था अतिशय बिकट आहे. पावसाळ्यात चिखल, पाणी साचणे, खड्ड्यांमुळे होणारे अपघात या समस्या लोकांना रोज भोगाव्या लागत आहेत. अशा ठिकाणी निधी वळवला गेला पाहिजे. मात्र सुस्थितीत असलेल्या चौकात अनावश्यक खर्च करणे हे प्रशासनाच्या प्राधान्यक्रमावर प्रश्नचिन्ह उभे करते. या निवेदनावर संदीप मुकेश पाटील, अजय पाटील, अनिता मंगलदास जयस्वाल, मुकेश पंचाल, रवींद्र श्रीराम पाटील, विश्वनाथ बागुल पाटील, नंदू रघुनाथ पाटील, कमलेश पाटील, केतन मुकेश पाटील, भरत शिवदास पाटील, पंकज जयसिंग पाटील, मुकुंद राजपूत, भरत मधुकर शेंगदाणे, राहुल सुधाकर मराठे, गजानन पाटील, पंकज मधुकर पाटील, अनिल अशोक दुसाने, दर्शन पाटील, संजय गोरख पाटील, शंकर भगवान पाटील, विशाल वसंत पाटील, सुकलाल शंकर भोई, संतोष तुळशीराम भोई, भूषण आनंद पाटील, नवलसिंग पाटील, गोरख काळू पाटील, संजय राणा, राजेश राणा, दुर्गेश भरत पाटील, अरुणा पाटील, संतोष चौधरी, गोविंदा मोहिते, रोहित पवार, मनीष मोहिते, सय्यद टिमोल, शालिनी विश्वनाथ पाटील यांच्यासह शेकडो नागरिकांच्या सह्या करण्यात आल्या आहेत.
आज महाराणा प्रताप चौकातली आम्ही सगळं नागरिक इथं सीओ साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. महाराणा प्रताप चौकापासून तर थेट नदीपर्यंत एक रस्त्याचे काम निविदा मंजूर झालेली आहे. त्या निविदेनुसार 92 लाखाच्या असं काही ते काम मंजूर झालेलं आहे. त्या कामाच्या आमच्या नागरिकांचा असा आक्षेप आहे की तो चांगल्या कंडिशनचा रस्ता त्याला आणखी 4 इंची लेअरची असं काहीतरी कोटिंग करून ते बनवत आहे. चांगल्या रस्त्याला बनवणं म्हणजे शासनाचा निधी व्यय करण्याच्या सारखा आहे तो. त्या निधीवरती, त्या निधीला कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी वर्ग करावा आणि आमचा रस्ता चांगल्या स्वरूपातला आहे. त्या रस्त्याला फक्त काही ठिकाणी दोन चार खड्डे पडलेले असतील, तो कमी किमतीमध्ये बनू शकतो आणि त्या रस्त्याला आणखी जीवन आहेच, अशी आमची मागणी होती. ती सीओ साहेबांनी मंजुरी दिलेली आहे. ते ते ती मा तो रस्ता रद्द करण्यात यावा अशी आमची मागणी नागरिकांची. आणि असे निवेदन देण्यात आलं. सीओ साहेबांनी सकारात्मक असा आमच्याला प्रतिसाद दिलेला आहे. ते संबंधित इंजिनियरांशी बोलून आणि प्रत्यक्ष तिथं त्या भागाला भेट देणार आहेत. आम्ही साहेबांचे त्यासाठी आभार मानलं.
नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिलाय की अशा प्रकारचा निधीचा अपव्यय थांबवला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. काही नागरिकांनी तर थेट प्रश्न विचारला आहे की विकास कामांच्या नावाखाली केवळ ठेकेदारांना फायदा करून देण्यासाठीच का अशी कामे मंजूर केली जात आहेत? दरम्यान, नागरिकांनी दिलेल्या निवेदनावर नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांची प्रतिक्रिया अद्याप समोर आलेली नाही. मात्र या निवेदनामुळे नगरपालिकेच्या निर्णयावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. शहरातील नागरिकांचा प्रश्न सरळ आहे, जिथे खरंच गरज आहे तिथे निधी खर्च करा, अन्यथा हा निर्णय मागे घेण्यात यावा. आता पाहावे लागेल की नगरपालिकेकडून याबाबत कोणती भूमिका घेतली जाते. नवापूरमधील या प्रकरणाचा तोडगा लवकरच निघतो का, की नागरिकांना आंदोलनाच्या मार्गावर जावे लागते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.